सगळ्यांना नमस्कार. आज इथं आपण सावंतवाडी राजवाडामध्ये प्रेस घेतोय, त्यासाठी आज सगळेजण आज उपस्थित, सगळ्यांना नमस्कार. 35 वर्षापूर्वी शिवरामराजे भोसले ते इथं आमदार होते आणि त्याच्यानंतर 35 वर्षानंतर राजघरांनी आता म्हणजे विचार केला आहे आणि इच्छा व्यक्त केली आहे की आपण ह्या पुढच्या इलेक्शनमध्ये, नगरपालिका इलेक्शन असेल तर त्याच्यामध्ये कुठेतरी सहभागी घ्यायला. त्याच्यामध्ये सीधे पाटेकर आणि उपरकरच्या संधीने आपल्याला महिलाची सीट पडलेली आहे इथं. तर मला वाटते की कुठेतरी राजकारण एवढं 35 वर्षानंतर कुठेतरी त्याच्यामध्ये सहभागी होणं आणि ह्या लोकांची सेवा करणं परत मला वाटतं एक योग्य दिशेमध्ये आपण सावंतवाडीला नेऊ शकतो. एवढे वर्षापासून राजकारण काम करतोय, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, तर आता परत राजकीय क्षेत्रामध्ये येऊन लोकांची सेवा करण्याचा चान्स मिळत असेल तर आम्हाला वाटतं की तो चान्स राजकारण कुठेतरी घेऊन आणि आम्हाला इच्छा आहे असं आपण म्हणतो. युवराणी साहेब त्याच्यामध्ये आम्हाला वाटतं की एक चांगलं व्यक्ती असतील की कुठं आपलं सावंतवाडी शहर कुठेतरी एक चांगल्या दिशेमध्ये नेऊ शकतात. आपले बोलणं चालू आहे, म्हणजे आपले महायुतीचे नेत्यांवर बोलणं चालू आहे आणि ह्या प्रेसच्या माध्यमातून, ह्या मीडियमच्या माध्यमातून आपण सगळ्यांना आवाहन करतो, नुसतं आपले महायुतीचे नेत्यांना नाही पण सगळ्यांना, आपले सगळे सावंतवाडीच्या नागरिकांना की कुठेतरी आपलं त्याच्यामध्ये मार्गदर्शन असेल, आपलं पाठिंबा असेल तर आम्हाला वाटतं की ते कुठेतरी आपल्याला एक योग्य दिशेमध्ये राजकारणाला पुढं जायला येईल. तर तसंच आज मी आपले सगळे राजेसाहेब असतील, राणीसाहेब असतील, युवराणी साहेब, आज इथं आपण सगळेजण हजर आहे आणि नुसतं आपल्या नागरिकांना, सावंतवाडीच्या नागरिकांना एक म्हणजे आपण इच्छा व्यक्त करतोय की कुठेतरी राजघराणं परत लोकांच्या सेवासाठी पुढे येणार आहे. तर एवढीच आपल्याला माहिती द्यायची होती आणि दुरानी साहेब पण त्याच्याबद्दल थोडं बोलतील, त्यांच्या काय त्यांचे विचार काय असतील आणि ते.
नमस्कार सावंतवाडीकरांनो. मला फक्त हे म्हणायचं आहे की राजकारण माझा क्षेत्र नाही आहे, पण मला शिकायचं आहे. माझ्या जे क्षेत्र असणार ते एकदम सिम्पल आहे की मला सावंतवाडीसाठी काहीतरी चांगलं करायचं आहे आणि सावंतवाडी विकसित बघायचं आहे. जेव्हा आपण सावंतवाडीच्या डेव्हलपमेंट बघणार तर माझं हे म्हणणं आहे की आपला सावंतवाडी परंपरा आणि सुंदरता बघून आपली सुंदरता खराब नाही व्हावी पाहिजे. एकदम ध्यान देऊन सगळं डेव्हलपमेंट बघायला पाहिजे. मी सावंतवाडीमध्ये आता 6 वर्ष झाले आहे आणि कधी पण लोक मला विचारतात की तुम्ही मुंबईची आहे की कुठे, मी मनापासून सांगते लोकांना की मी एक सावंतवाडीकर आहे, कारण मला हे शहरसाठी खूप प्रेम आहे. माझं मन असं आहे की मी इकडे बघितलं आहे की सावंतवाडीची महिला खूप काम करत असते, खूप कष्ट घेत असते. तर आपला शहर महिलांसाठी, बाळकसाठी, मुलांसाठी एकदम सुरक्षित पाहिजे. आपला डेव्हलपमेंट चांगलं प्लॅनिंग करून पाहिजे. आणि मी हे पण म्हणणार की माझा हे प्रयत्न असणार, मी नेहमी सांगत असते की मला सावंतवाडी ना ग्लोबल मॅपवर लावायचं आहे. आणि माझं सोशल मीडिया आपण बघितलं आहे, आज हॉटेलमध्ये लोक देश विदेशात येत आहे. तर माझे ते प्रयत्न असणार की सावंतवाडी शहरमध्ये लोकल आणि नॅशनल आणि इंटरनॅशनल टुरिझम वाढायला पाहिजे. हे माझे प्रयत्न असणार. आणि मी सर्वांना फक्त हे परत सांगणार की राजकारण माझं क्षेत्र नाही आहे, मला सावंतवाडीचा भला करायचा आहे आणि आपण सर्वांचा प्रेम आणि आशीर्वाद असणार ते माझ्यासाठी खूप आहे. नमस्कार.
I can take.
No. You can just.
हां, नमस्कार सगळ्यांनो. सगळे उपस्थित पत्रकार आज आमच्यावर प्रेस कॉन्फरन्समध्ये आलेले आहेत. या निमित्ताने आता लखमराजे आणि श्रद्धाराजेंनी आपल्याला आवाहन केलेलं आहे की असं राजकारण नसेल, एक तरफ राजकारण असेल, पण एक तरफ आपलं सावंतवाडी शहर, सावंतवाडी शहरचं पसिरा, याच्यामध्ये अशी हे म्हणजे काय म्हणतोय मी, त्या दृष्टीने ज्या दृष्टीने गेलं पाहिजे होतं, परिसर आपलं, सुंदरता आपलं, पाण्याचं सप्लाय, समजा ड्रेनेज, हे ह्याच्यामध्ये पण कोणीतरी व्यवस्थित विचार केला पाहिजे आणि करून घेतलेले पाहिजेत कामं. कारण शेवटी एक नागरिक असतो आणि त्याचे बेसिक नेसेसिटीज असतातच, स्वच्छता, पाणी आणि हवामान. म्हणून पूर्वीच्या काळात जेव्हा बापूसाहेब महाराज स्वर्ग कैलासवासी बापूराव महाराज यांनी त्यावेळे सावंतवाडी शहराला त्यांनी एक स्थान दिलं की त्यांनी त्यांना लोकांना म्हटलं, लोकशाहीला म्हटलं की मी तुमच्या हस्ते सोडतोय सावंतवाडी आणि आपण लोक तुम्ही स्वतः आपली वाडी सुंदर करा. म्हणून अशा त्या काळात मला वाटतं 1938, 1935 त्याच्या काळात असेल, त्या काळात त्यांनी सोपून दिली होती ही, आणि त्यावेळेस पण पासून ही नगरपालिका झालेली आहे सावंतवाडीमध्ये. म्हणजे असं की नाही की आपलं ब्रिटिश सरकार इथून गेल्यानंतर त्या टायमाला झाली नाही आहे, पण अगोदर जेव्हा संस्थान होतंच तेव्हा त्यांनी नियम केलं होतं की मी सावंतवाडी शहर हे लोकांच्या कडे सोपतोय आणि त्यांना त्यांची वाडी का गाव त्यांचं का शहर हे तुम्ही बघून घ्या, याचं संबंधी याचं काय अडचणी असतील नसतील, सुंदरपणा करण्यासाठी पाण्याचं बिनायचं, लाईट तेव्हा नव्हते तेवढं सगळीकडे ते कसं आणायचं सगळं ते झालेलं होतं. परंतु आपण बघतोय त्या काळापासून आता भारत निलाम झालं, ब्रिटिश सरकार गेलं, जसं शहर झालं पाहिजे, सुंदर राहिली आहे सावंतवाडी आपली, का म्हणजे आपल्याकडे झाडी आहे, वस्ती आहे, अशी वस्ती आहे की हवामान पण अगदी स्वच्छ आहे आणि तशीच राहिली पाहिजे. म्हणून आपण प्रयोग केला पाहिजे. आपण सगळे नागरिक लोक, मी आव्हान देतोय की हा असाच राहिला पाहिजे आपला परिसर. का शेवटी निसर्गाने आपल्याला जीवन दिलेलं आहे आणि ते जीवन आपण निसर्गीला पण आपण आपलं कर्तव्य आहे पाळायला, त्यांना व्यवस्थित ठेवायला. त्याच्यामुळे मला वाटतं की आमचे घराणं पण असेल तर सेवासाठी होतीच पूर्वी, लोकसेवासाठी. माझ्या वडिलांनी पण शिवरामराजेंनी लोकसेवाचा प्रयत्न केला, आमदार झाले होते 5 वेळा, तरी पण आमदार तिकडं राहून जे मंत्रालय म्हणजे इथं येऊन जायचं, परंतु नगरपालिका नगरपालिका राहिली.
असेल इकडं तिकडचे गावं आपल्या जिल्ह्यात झाले असतील, चांगले उठून आले असतील, नाव कमवले असतील, परंतु सावंतवाडीचं अजून सावंतवाडी म्हणून लोक ओळखतात, पण तेवढ्या ह्याच्यामध्ये प्रसिद्धमध्ये आपण जात नाही. शेवटी आपलं फक्त चरित्र आहे, इतिहास आहे, तेवढं सगळ्यांना माहीत आहे. पण हे चरित्र आणि विकास हा कसं झाला, हा राजकारणापासून लोकांनी स्वतः सेवा करून कसं झाला, हा अजून आपल्याला प्रसिद्ध करायचा आहे. त्यामुळे आम्ही बघितलं की वेगवेगळ्या ठिकाणी तो योग आलेला होता पण झाला नाही. त्यांनी म्हणजे समजा त्यांचं टर्म संपलं, अध्यक्षांचं का असेल तर कसं पैसे बरोबर पुरवठे झाले नसतील, वापरले गेले नसतील आणि विचारामध्ये कमिटीमध्ये काहीतरी अडचण आली असेल आणि त्यामुळे झालं नव्हतं. म्हणून आम्ही ठरवले, म्हणजे माझ्या घराने ठरवलं, लखन माझे आता भाजपच्या ह्याच्यामध्ये आहेत, क्षणामध्ये आहेत, क्षेत्रामध्ये आहेत, आणि त्यांनी पाठिंबा घेऊन त्यांनी म्हटलं की त्यांच्या धर्मपत्नीशी की तुम्ही हे घेऊ शकता काय, सुधारण करायचं, हे करायचं, जरा लक्ष घालूया आपण, का म्हणजे शेवटी आपण पण व्यवसाय करतो इथं आता, आणि त्या व्यवसाय पण वाढलं पाहिजे आणि इतर लोकांचं पण तशीच भला झाला पाहिजे. म्हणून त्या विचारात आम्ही हे आज आम्ही हे आपलं हे करतोय, निर्णय घेतोय आम्ही की आम्हाला पण आपल्या सहायतेने, नागरिकांच्या सहायतेने, आणि आता इथं पत्रकार आहेत ते आम्हाला त्यांना तुम्हाला समजून घेतील, सांगतील तुम्हाला की आमचं काय हेतू आहे की ही आम्ही ही पाऊल घेतली श्रद्धाराजेंना पुढं आणण्याची. आपण त्यामुळे आम्हाला कृपया करा आणि त्यांना त्यांच्या पाठिंबा द्या आणि आपण बघूया की सावंतवाडी कसं आपण सुधरू शकतो. असेल 1-2 वर्षामध्ये होऊ नाही शकेल, पण सुधारण तुम्हाला लगेच तसे दिसणार नाही. पण माझी हे आहे की दिसायला लागेल तुम्हाला एक वर्षाच्या आत थोडं थोडं काय प्रगती होतील इथं. तुमच्याकडे सावंतवाडीला कार्यक्रम पण होऊ शकतील. आपण पण स्वतः नागरिक मदत केल्याची ही पण आम्हाला हे आहे की आपण पण साहित्य दिलं पाहिजे. नुसतं नगरपालिका स्वतः धरून त्यांना नावं ठेवायचे असं झालं नाही पाहिजे. आपण पण त्या नगरपालिकाला आपण पण हे आहे की आपण त्यांना निवडून देतो काय पण असेल, पण त्याच्या मागं आपण लागलं पाहिजे स्वतः. म्हणून ही माझी ही इच्छा आहे, विनंती आहे आणि आपल्याला प्रेम भेट देतो आम्ही आणि बघतो आता कसं पाऊल ठेवायचं ह्याच्या पुढं आणि काय आम्हाला सहज मिळेल राजकारणी ह्याच्यामध्ये. माझे दोन शब्द बोलून मी आपल्याला सगळ्यांना नमस्कार देतो आणि शुभेच्छा करतो. आता दिवाळीचे दिवस येणार आहेत, दसरा झाल्या दिवाळीची इच्छा आपल्या शुभेच्छा देत देत मी माझं भाषण आपल्या पुढं माझे मनातून जे शब्द मी आपल्या पुढं मांडलेत मी मांडून घेतो.
किंवा भाजप पक्षातले सांगितलं आहात का की आम्हाला निवडणूक लढवायची आहे किंवा जनतेतून आम्हाला आग्रह आहे?